सोलापूर सुंदर सोलापूर उपक्रमाअंतर्गत शहरातील अजोरा उचलण्याची मोहीम महापालिकेच्या वतीने राबवण्यात आली. सोलापूर सुंदर सोलापूर या उपक्रमाच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशान्वये तसेच अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात रस्त्यावरील पडलेला अजोरा उचलण्याची विशेष मोहीम दर शुक्रवारी व शनिवारी नियमितपणे राबविण्यात येत आहे. दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळपासून या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अजोरा उचलण्यात आला. या अंतर्गत Kumar Chowk, station road, Shelgi bridge, Priyanka Chowk यासह विविध ठिकाणचा अजोरा उचलण्यात आला. अजोरा उचलण्याची मोहीम सुरू असताना अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी स्वतः शहरातील मोहिमेतील भागांना भेटी दिल्या. त्यांनी सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा करून ही मोहीम अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. सदर मोहिमेअंतर्गत शहरातील चौदा ठिकाणांवरील अजोरा यशस्वीरित्या हटवण्यात आला. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व विभागीय अधिकारी यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छता सुधारण्यास मोठी मदत झाली असून नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर सोलापूर निर्मितीचा संदेश दिला गेला आहे. महापालिकेच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरात अजोरा किंवा बांधकामातील अवशेष रस्त्यावर टाकू नये. अजोरा उचलण्यासंदर्भात नागरिकांनी संबंधित विभागाशी संपर्क साधून योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी, जेणेकरून सोलापूर सुंदर सोलापूर हे स्वप्न साकार करता येईल.